चला तर मंडळी, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडणारी खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारी तोंडाची चव वाढवणारी कोथिंबीर वडी बनवूया. बनवायला अतिशय सोपी आहे आणि चवीला खूप जास्त भारी लागते. एकदा बनवली ना 3 ते 4 दिवस आरामात टिकते. त्यासाठी मध्यम आकाराची कोथिंबीर जुडी निसून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. त्यामध्ये 2 वाट्या बेसन पीठ घातलेलं आहे, अर्धा वाटी तांदळाचं पीठ घातले. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडी खूप वेळपर्यंत कुरकुरीत राहते आणि कमी तेलकट होते. त्यानंतर 2 चमचे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घातली, थोडीशी हळद घातली, 1 चमचाभर लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर थोडेसे तीळ घातले, ओवा जिरं आणि मीठ घालून यामध्ये थोडंसं पाणी घालून सैलसर याचं असं हे पीठ भिजवून घ्यायचं आणि त्यानंतर याचे असे रोल तयार करून घ्यायचे. मध्यम आकाराचे रोल तयार करून घेतले, चाळणीमध्ये ठेवून याला छान असं 7 ते 8 मिनिटासाठी वाफवून घ्यायचं किंवा जोपर्यंत हे व्यवस्थित असे आतपर्यंत वाफले जातात तोपर्यंत वाफवून घ्यायचं. थंड झाल्याच्या नंतर हव्या त्या आकाराचे पीसेस कट करून घ्यायचे. डिटेल रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे, नसेल पाहिली तर एकदा जरूर बघून घ्या. त्यानंतर जर तुम्हाला वडी छान अशी कुरकुरीत आवडत असेल तर पातळ पीस करायचे आणि वरून कुरकुरीत आतून थोडीशी मऊ माझ्यासारखी वडी आवडत असेल तर थोडेसे मध्यम पीस करायचे आणि खूप कडकडीत तेलसुद्धा गरम करायचं नाही आणि खूप कमी नाही, मध्यम तेल गरम करून घ्यायचं आणि 4 ते 5 मिनिटासाठी ह्या वड्या तळून घ्यायच्या. खूप जास्त भारी होतात, चवीला अप्रतिम लागतात. महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट होत नाही. मंडळी, रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून जरूर सांगा आणि तुम्ही आपल्या चॅनेलवर आज पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा.